काशीच्या विश्वनाथा येरे धावून, काशीच्या विश्वनाथा येरे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा येरे धावून, काशीच्या विश्वनाथा येरे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. वाट तुझी आहे दरी डोंगराची, इच्छा पुरव माझ्या मनाची. वाट तुझी आहे दरी डोंगराची, इच्छा पुरव माझ्या मनाची. शिव शिव म्हणून मी मुखी गाईन, शिव शिव म्हणून मी मुखी गाईन, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा येरे धावून, काशीच्या विश्वनाथा येरे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. बसला सकारे तू दूर गावा, किती केला मी तुझा धावा. बसला सकारे तू दूर गावा, किती केला मी तुझा धावा. घरोघरी लिंग तुझे केले स्थापन, घरोघरी लिंग तुझे केले स्थापन, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा येरे धावून, काशीच्या विश्वनाथा येरे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. दही दूध आहे तुझ्या आंघोळीला, एकशे आठ बेल वाईन मी तुझला. दही दूध आहे तुझ्या आंघोळीला, एकशे आठ बेल वाईन मी तुझला. ओम नमो शिवाय मी मंत्र गाईन, ओम नमो शिवाय मी मंत्र गाईन, थकले शंभू रोज तुझी वाट पाहीन, थकले शंभू रोज तुझी वाट पाहीन. काशीच्या विश्वनाथा येरे धावून, काशीच्या विश्वनाथा येरे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. धन्यवाद.